आज मी घेऊन आली आहे अख्ख्या मसूरची एक सोपी चविष्ट महाराष्ट्रीयन रेसिपी, जी तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणामध्ये बनवू शकतात. एकदम खास आणि स्पायसी चटपटीत अशी ही रेसिपी आहे. यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी अख्खे मसूर. कमीत कमी 4 ते 5 तास याला पाण्यामध्ये भिजत टाकायचं आहेत. जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये 1 तास भिजत टाकले तरी मसूर हा लगेच भिजतो. हा अख्खा मसूर आहे. आता इथे 4 ते 5 तासानंतर त्याच्यातलं पाणी फेकून दिलेलं आहे. कुकरमध्ये फक्त 1 वाटी पाण्यामध्ये हे मसूर आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. मसूर हे लगेच शिजतात, त्याच्यामुळे मी स्लो फ्लेमवरती फक्त एकच शिट्टी काढली होती. जर तुम्ही गॅसची फ्लेम फास्ट ठेवणार असाल तर 2 शिट्ट्या काढा. इथे एक मसाला बनवून घेऊया. 1 टेबलस्पून तेलामध्ये 2 टेबलस्पून धने, पांढरे तीळ आणि बडीशेप घेतलेला आहे. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे. त्याच्यामध्ये लवंग घेतलेला आहे, 1 टीस्पून काळी मिरी घेतलेली आहेत, 6 ते 7 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी बेडग्या मिरच्या घेतल्या होत्या. खमंग परतून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे साधारणतः 2 ते 3. मी जो लसूण वापरला होता हा चायनीज लसूण होता, ज्याची साईज मोठी होती, त्याच्यामुळे मी फक्त 3च वापरले आहेत. जर लसूण तुमच्याकडे लहान साईजचे असतील तर 6 ते 7 पाकळ्या घ्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं ॲड करायचं आहे. पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, चमच्याने घेतलं तर 4 टेबलस्पून. त्यालासुद्धा खमंग परतायचा आहे. आलं घेतलं 2 इंच आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. हा जो मसाला मी बनवते हा भाजी मसाला आहे. हा बनवून तुम्ही फ्रीजमध्ये कमीत कमी महिनाभर स्टोअर करू शकतात. आणि कुठल्याही भाजीमध्ये जर तरी तुम्ही हा मसाला घातला तरी भाजी तुमची ही अप्रतिम होते. मिक्सरमध्ये पाणी न घालता ग्राइंड करायचे, जसं मी आत्ताच सांगितलं. हा मसाला फ्रीजमध्ये महिनाभर टिकतो. तयार झालेला मसाला अतिशय खमंग लागतो. करून बघा, भाजी टाकून बघा आणि नक्की मला सांगा की हा मसाला कसा झाला होता. आता आपण ग्रेव्ही करणार आहोत. या ग्रेव्हीसाठी मी 2 मोठे कांदे घेतले, त्याला उभे कापून घेतले आणि थोड्या तेलामध्ये त्याला मी खरपूस तळून घेतलं. म्हणजे ज्याला बरिस्ता म्हणतात, जो बिर्याणीमध्ये केला जातो तो बरिस्ता इथे 2 कांद्याचा मी करून घेतला. एक मीडियम आकाराचा टॅमॅटो घेतलेला आहे. अर्धा तास 1 टेबलस्पून चिंच पाण्यामध्ये मी कोळून घेतली होती. म्हणजे 1 टेबलस्पून चिंच घेतली, त्याला पाण्यामध्ये भिजत टाकलं आणि ती कोळून घेतलेली आहे. आता मिक्सर जारमध्ये हा तयार बरिस्ता, एक टॅमॅटो आणि ही जी चिंचेची आपण पेस्ट केली होती ती सुद्धा टाकणार आहोत. समजा तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही जेव्हा ही रेसिपी तयार होईल त्याच्यामध्ये एक लिंबू पिळला तरीसुद्धा ती छान लागते. पण मी कायम चिंच टाकूनच बनवते.
आता ग्रेव्ही बनवूया. साधारणतः 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतले. आता तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. फोडणीला फक्त जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा घातलेला हिंग, भरपूर कढीपत्ता. कढीपत्ता तडतडतो, तेल अंगावरती उडतं, पण थोडंसं झाकून ठेवा. आता तयार केलेलं हे वाटण घालूया, मस्त खमंग परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये तयार जो आपण मसाला बनवला होता, भाजीचा मसाला, तो 4 टेबलस्पून टाकलेला आहे. लक्षात घ्या, 1 वाटी मी इथे मसूर घेतले होते, त्याच्यामध्ये फक्त 4 टेबलस्पून इतकाच हा तयार केलेला मसाला घातलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला अर्धा कप आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून झाकून ठेवायचं आहे. मंद आचेवरती कमीत कमी 10 मिनटं मी गॅस मंद आचेवरती ठेवून त्याला झाकून ठेवलं होतं. असं केल्याने हा जो सगळा मसाला आहे हा खमंग परतून निघतो आणि आपली भाजी जी आहे ही अप्रतिम होते. मसूर ऑलरेडी आपण इथे शिजवून घेतलेले होते. आता या ग्रेव्हीमध्ये तुम्हाला जितकी पातळ ग्रेव्ही करायची असेल तितकं गरम पाणी घालायचं आहे. बघा किती खमंग आपला हा मसाला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये शिजलेले मसूर घालूया, चवीप्रमाणे मीठ घालूया. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर लाल मिरची पावडर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल, कारण आपण जो भाजीचा मसाला बनवला होता त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण लाल मिरची पावडर टाकली होती. शिजलेले मसूर घालूया. लक्षात घ्या, जर तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल तर पाणी हे गरम करूनच टाका. जर तुम्ही साधं पाणी घातलं तर भाजीला तितकी छान टेस्ट नाही येत जितकं गरम पाण्याने येते. मी फक्त 1 वाटी इतकंच गरम पाणी घातलं होतं. कुकरमध्ये आपण मसूर शिजवताना जे पाणी होतं तेच या ठिकाणी मी घातलेलं आहे. खमंग अशी आपली ही चटपटीत आणि थोडीशी तिखट अशी आपली अख्ख्या मसूरची भाजी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर आमच्या Khadya Jatra यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गरमागरम ही भाजी तुम्ही नुसत्या भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपात्यांबरोबर सुद्धा खाऊ शकतात. अप्रतिम चवीची aakkha masoor recipe तयार झाली.